हॅलो. तर माझं प्रकाशित झालेलं पुस्तक मी माझ्या शाळेत द्यायला गेले. हां, आता अर्थात पुस्तक प्रकाशित झालंय म्हटल्यावर मला ते माझ्या शाळेत द्यायचंच होतं. मग मी ज्या दिवशी गेले त्याच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी होती. थोडक्यात काय तर सुट्टीचा दिवस. आदल्या दिवशी म्हटलं जाऊन यावं. मग साधारण एक सकाळच्या 11:30 11:45च्या वेळेत मी गेले. गेल्यानंतर आमचे जे मुख्याध्यापक होते त्या मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये गेले आणि म्हटलं की सर, हे माझं पुस्तक प्रकाशित झालं आहे आणि ते मला आपल्या शाळेला अर्पण करायचं आहे. मग सरांनी ते चाळलं, त्यांना ते आवडलं. ते म्हणाले की एक काम कर, उद्या उद्या नको, उद्या सुट्टी आहे, तू परवा दिवशी सकाळी शाळेच्या वेळेत शाळेत ये, आपण सगळ्या विद्यार्थ्यांसमोर ते पुस्तक देऊया. मी म्हटलं सर, सगळ्या विद्यार्थ्यांसमोर कशाला, ते फार होतं म्हटलं, आणि ते मला ऑकवर्ड होईल. मग ते म्हटले असं कसं ऑकवर्ड होईल, आपल्या शाळेतल्या एका विद्यार्थिनीने किंवा माझी विद्यार्थिनीने एवढी मोठी प्रगती केली आहे, मग त्या प्रगतीचं चीज झालेलं आपल्याला किंवा आपल्या कुठल्याही वर्गातल्या आपल्या शाळेतल्या कुठल्या लोकांना नको असेल, मग तू ये. मग असं करत करत तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशीची रंगपंचमी उजाडली आणि तोही दिवस संपला. परवा दिवशी सकाळी मी 7:15ला साधारण 7:20च्या दरम्यान वगैरे शाळेत पोहोचले, कारण 7:30ला शाळा सुरू होते. आणि मला तर अनुभव होता शाळेचा, कारण मी त्याच शाळेची विद्यार्थिनी. मग मी गेल्यानंतर नेहमीप्रमाणे उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांना बाहेर लाईनीत उभं करत होते. आज सगळी प्रार्थनेची तयारी चालली होती. तर मी आणि बाबा दोघंही प्राचार्यांच्या म्हणजे मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये जाऊन बसलो. एक 5 मिनिटं गप्पा मारून झाल्यानंतर सरांनी मला एका कागदावर तुझं नाव, तुला ह्याच्या प्रेरणा कुणाकडनं मिळाली किंवा एकंदरीत सगळ्या त्या गोष्टी की तू हे पुस्तक छापण्यासाठी काय काय केलंस, कसं कसं झालं, या सगळ्या गोष्टी मला त्यांनी लिहून द्यायला सांगितलं. आणि त्यानंतर प्रार्थना, राष्ट्रगीत, राज्यगीत सगळ्या गोष्टी झाल्या आणि फायनली मला स्टेजवरती बोलवलं. आता स्टेजवर बोलवलंय म्हटल्यावर जायला तर पाहिजे. मग मी नेहमीप्रमाणे मस्तपैकी अगदी शाळेत जशी जायचे तशा पद्धतीने गेले. फक्त मी शाळेत खाली उभी असायचे, यावेळी मी वर गेले स्टेजवर. बाबा फोटो काढत होते. मी गेले, माझं पुस्तकाचं सगळं मनोगत किंवा माझं मनोगत थोडंसं मला त्यांनी व्यक्त करायला सांगितलं, माझ्याविषयी थोडीशी माहिती सांगितली आणि ते पुस्तक मी मुख्याध्यापकांना दिलं. फोटो वगैरे काढला. मला सर म्हणले 2 मिनटं बोलणार तर बोल. मी 2 मिनटात आटपलं. कारण मी काही फार मोठी वक्ती नाही की मी आता येऊन असं नमस्कार तर इथे जमलेल्या माझ्या तमाम मित्रमैत्रिणी वगैरे, मी असं काहीच करत नाही. मी शांतपणे बोलले. मी सांगितलं की मी बोर करत नाही, मी इथे आहे कारण मी या शाळेची विद्यार्थिनी आहे, मला अभिमान आहे आणि मला हे पुस्तक तुम्ही वाचावं एवढंच वाटतं याच्यासाठी. यानंतर मी माझं भाषण संपवलं, पुस्तक दिलं, बाबांना पुढे बोलवलं. सगळ्यात जास्त आनंद मला या गोष्टीचा झाला की त्यांनी बाबांची डॉक्टर बडवे म्हणून ओळखही करून दिली. थोडक्यात काय तर हा पुस्तकाचा समारंभ अत्यंत सुंदर झाला. मला फार आवडलं की माझ्या शाळेत मला पुस्तक अर्पण करायला मिळालं. तर अशाच काही आणखीन गमती जमतींसकट सोबत मी तुमच्याशी गप्पा मारायला पुढच्या व्हिडिओत येईन. तोपर्यंत बाय बाय.